नव्वद साली ज्या वेळेला बापू निवडणुकीला प्रचार करत होते त्यावेळेला बापूंना बापूंनी आपल्याला तालुक्याला एक पाण्याचं स्वप्न.
आणि यानंतर वकील महादेवजी कांबळे साहेब यांना विनंती करतो, आपण आपलं दोनच मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करावं.
दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांच्या प्रचाराच्या.
मित्र हो, आता दोन भाव एकत्र आलेले आहे, पण या ठिकाणाहून मला त्यांना जाहीर आव्हान करायचं आहे, तुम्ही गेल्या पंचावन्न वर्षामध्ये केलेली पाच कामं या ठिकाणी घेऊन या आणि या ठिकाणी गेल्या पाच वर्षात ढाण्या जी कामं केलेली आहेत ती मी घेऊन येतो आणि मग बघू की.
करतोय दोन मिनिटापेक्षा एकही सेकंद आपण वरती घेऊ नये.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू.
असो, अशा सगळ्या योजना मार्गी लागल्या. त्यानंतर दोन हजार चौदाला भाजपचं सरकार आलं. केंद्रात ज्याचं सरकार त्याचंच राज्यात सरकार असतं हे लक्षात आल्यानंतर तुम्हाला ज्याचं केंद्रात सरकार असतं त्याचंच राज्यात सरकार असतं तर विकास होतो. हे लक्षात आल्यानंतर चौदाला सरकार आल्यानंतर बापूंनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्र्यांना, आमच्या नेत्यांना आज सांगितलं त्या योजना मार्गी लागल्या पाहिजे आणि त्या सगळ्या योजना मार्गी लागल्या.
धन्यवाद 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 धन्यवाद. या ठिकाणी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं या महायुतीची आजची या सांगोल्याची विजयी संकल्प सभेसाठी आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व.
रस्त्याच्या आधी शिव्या खाल्ल्या, निम्मा वाटा राष्ट्रवादीला गेला. प्रत्येक गोष्ट आबाने सांगायचं, मी ऐकायचं. मी उलट उलट लहान वयात आहे, माझ्या भावासारखा आहे. सुभाष नाना माझा वार.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. धनगर समाजाच्या वतीनं, लोणारी समाजाच्या वतीनं आणि होलार समाजाच्या वतीनं ढोल घोंगड्या आणि काठी देऊन या ठिकाणी सत्कार केला जातोय. पंढरपूर तालुक्याच्या वतीनं तुळशीची माळ आणि पांडुरंगाची मूर्ती देऊन या ठिकाणी या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. सत्कार केला जातोय या महाराष्ट्राच्या सुपुत्राचा, सत्कार केला जातोय एका दबंग नेतृत्वाचा, सत्कार केला जातोय एका डॅशिंग मुख्यमंत्र्याचा आणि सत्कार केला जातोय गरिबांच्या नाथाचा. एकदा सर्वांच्या हातावरती जोरदार टाळी या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्री.
व्यासपीठावरील सर्व अन्य मान्यवर, मोठ्या व्यासपीठावर आणि या सभेला उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी, माझे लाडके भाऊ, माझे लाडके शेतकरी, माझे लाडके ज्येष्ठ, माझे लाडके जिंकला, पण गुवाहाटी पण जिंकला, मुंबई पण जिंकली आणि देशात विदेशात बापूचं नाव झालं. मीडियात बापूचा टी आर पी सगळ्यात जास्त आहे. शहाजी बापू कॅरेक्टर इतकं भारी आहे की धर्मवीर टू मध्ये बघितलं का, इथला मायबाप शेतकरी मेहनत करून डाळिंबाच्या बागा फुलवतोय. बापूच्या आधीच्या आमदारांनी सांगोल्यासाठी काय केलं ते मी सांगत नाही, तुम्हाला माहित आहे. पाण्याच्या नावाने बोंब होती, शेतकऱ्यांना रोज स्थलांतर करावं लागत होतं. पण बापू आल्यानंतर गेल्या दोन वर्षात परिस्थिती बदलली का? ताण लागलेल्या सांगोल्याकरांना बापूंनी पाणी आणण्यासारखी पाण्यासारखा निधी वाटला आणि वाटला म्हणजे मतदारसंघात आम्ही पाठवला, नाही तर दुसरं काहीतरी विचार करतील. बापू साधा माणूस आहे. खरं म्हणजे बापूच का बापूचं काम बोलतोय. बापू पैसे किती मिळाले? आणि महाविकास आघाडी, महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये मोठा भोपळा आणि महायुतीमध्ये साडेपाच हजार कोटी. अरे त्याला द्यायला दानत लागते, दानत. अगोदरच्या मुख्यमंत्र्याकडे दानत नव्हती, त्यांना घ्यायचं माहित होतं, द्यायचं माहित नव्हतं. लेना जानता है, देना नहीं जानता. मोठं मन लागतं त्याला, आभाळा एवढं. पण बापूचं काम बोलताय, म्हणून विरोधकांनाही पाण्यात पाण्यात पण बापू दिसू लागले, कारण सांगोल्यात बापूंनीच पाणी आणलं ना. आणि म्हणून त्यांनी दोन वर्षात जी कामं केली त्यातली अर्धी कामं पाण्यासाठी आहे, सिंचनासाठी आहे. सांगोला उपसा योजना, बाळासाहेब ठाकरे सिंचन योजना आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयाला मान्यता दिली. चाळीस हजार एकर जमीन ओलिताखाली येईल. नीरा उजव्या कालव्यातून दोन टीएमसी अतिरिक्त पाणी मिळेल. म्हैसाळ जलसिंचन योजनेतून मिळणाऱ्या पाण्याचा आठ गावांना फायदा होईल. टेंभू सिंचन योजनेतून दीड टीएमसी बापूंनी मिळवलंय. मान परिसरात एकोणीस खेड्यांना फायदा होईल. शिरभावी पाणी पुरवठा योजनेसाठी आठशे कोटी रुपये, मध्यवर्ती इमारत बायपाससाठी बावीस कोटी, माहूर रस्त्यासाठी दोनशे पंचवीस कोटी, ड्रेनेजसाठी एकशे पंचवीस कोटी. बापू कामाला वाघ आहे आणि हा आमचा भारी माणूस आहे. बापू वाघासारखे असले तरी त्यांचं काळीज मात्र मायाळू हरणासारखं आहे, दयाळू आहे. दिलेला काम आणि शब्द पाळणारा म्हणजे त्याचं नाव बापू. आम्ही दोन वर्षापूर्वी जो उठाव केला, काय परिस्थिती होती तुम्हाला माहित आहे. त्यावेळी बापू विनोद करायचे, आम्हाला हसवायचे. बापू होते म्हणून आमचं एवढं मोठं मिशन हसत खेळत पूर्ण झालं.
टांगा पलटी घोडे फरार. अरे परिस्थिती तशी आली होती. बाळासाहेबांचे विचार विकले, बाळासाहेबांना नको होते ते काँग्रेस बरोबर सरकार बांधलं. महाराष्ट्रातल्या जनतेने जे विश्वास दाखवून शिवसेना भाजपला मतदान केलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. बाळासाहेबांचे विचार तोडून मोडून टाकले. शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधलं. मग कसं राहणार बापू? बापू मला रोज सांगायचं, साहेब काय करतोय, लवकर करा की, लवकर करा की. अरे मी म्हणाल थांब, त्याला नीट सगळं जुळवाजुळव करा. आणि मग आमचं मिशन फत्ते केलं. आता बापू चिंता करू नका, तुम्हाला सांगतो ही चिंता आता सांगोलाकरांनी घेतली आहे. वीस तारखेला बापू प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरती भगवी रेघ आहे. माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसल्या, लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊ आहे, लाडके शेतकरी आहे, लाडके ज्येष्ठ आहे. इकडे मी सांगतो, आम्ही लाडकी बहीण योजना आणली. या लाडकी बहीण योजना आणल्यानंतर विरोधक म्हणाले काय पंधराशे रुपये भीक देत आहे, लाच देत आहे का विकत घेत आहे? अरे मी बोललो, या माझ्या लाडक्या बहिणींना असले अपशब्द बोलणारे तुम्ही कुठं फेडणार पाप? कुठं हे तुम्ही, हे तुमचे सावत्र भाऊ, दुष्ट कपटी भाऊ, यांच्यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे. कोर्टात गेले तुमची योजना बंद पडायला, तिकडे त्यांना कोर्टाने एक चपराक लावली चांगली. दुसऱ्या कोर्टात गेले तिकडून पण एक लगवतील आता. अरे तुम्ही त्यांना विचारा, निवडणुकीत आल्यानंतर मत मागायला का तुम्ही आमची योजना बंद करायला निघाले? का तुम्ही आमच्या मुलांच्या बाळांच्या तोंडचा घास काढून घ्यायला आले? का तुम्ही आमच्या मुळावर उठले? आणि म्हणून एक खोडा घातले घालणाऱ्या सावत्र भावांना या निवडणुकीत तुम्हाला जोडा दाखवायचा आहे.
म्हणाले, ज्या लोकांनी ही योजना केली आहे त्या अधिकाऱ्यांना चौकशी करणार आणि म्हणाले सरकारने ही योजना आणली आहे ती चौकशी करणार आमचं सरकार आल्यावर आणि त्यांना जेलमध्ये टाकणार. तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकून द्याल? माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, अरे कसल्या पोकळ घोषणा, पोकळ धमक्या एकनाथ शिंदेला देताय, त्याला हलक्यात घेऊ नका. या एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकायला मनगटात ताकद असावी लागते, त्याला वाघाचं काळीज लागतं. लांडग्याला वाघाचं कातडं बांधून वा लांडगा वाघ होत नाही. कोणाला धमकावताय? आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी, माझ्या लाडक्या भावांसाठी, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या लाडक्या ज्येष्ठांसाठी, माझ्या लाडक्या उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी जर उद्या जेलात जावं लागलं तर एकनाथ शिंदे एकदा नाही शंभर वेळा जेलमध्ये जायला तयार आहे. पण तुमचा सत्तेत येण्याचा मार्ग माझ्या लाडक्या बहिणींनी अडवून धरलाय. तुम्हाला सत्तेत पोचू देणार नाही. तुम्ही या योजनेला विरोध केला, घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवायचं वीस तारखेला. आणि बघा, जे बोलतो ते करतो. लाडक्या हे आमचा वचननामा कोल्हापूरच्या महायुतीच्या सभेत केला आहे. दहा सूत्री कलम आहे. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पहिली योजना माझ्या लाडक्या बहिणींना दीड हजाराहून एकवीसशे रुपये आम्ही करतोय. दुसरी योजना शेतकऱ्यांना कर्ज माफ करतोय. शेतकरी सन्मान योजना बारा हजार होती, ती आम्ही पंधरा हजार करतोय. या राज्यात कुणी उपाशी झोपणार नाही. प्रत्येकाला रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. वृद्ध माणसांना, ज्येष्ठांना पेन्शन पंधराशे होती, ती एकवीसशे रुपये आम्ही करतोय.
जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला. पंचवीस लाख रोजगार माझ्या तरुणांना, माझ्या मुलींना पंचवीस लाख रोजगार देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दलात पंचवीस हजार महिला पोलीस भरती करणार. आनंद रस्ते, अंगणवाडी आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये आणि साडेसात एच पी मोटरने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करणार. ते आम्ही केलं. आता झिरो झिरो बिल येईल, झिरो झिरो बिल येईल. इतर जे वापर आहे लाईटचा आपण करतो, त्या वीज बिलात तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस जाहीर करणार. हे आमचं काम आहे, हे आमचं काम आहे. आणि थांबा बोलतो, शांत राहा. अरे सरकार आल्यावर लाल दिवा भेटेल ना. पहिले सरकार आणायचं, महायुतीला आणायचं. बघा सरकारने काय काय केलं बघा. अरे दोन वर्षात काय केलं बघा, सव्वा दोन वर्षात गरिबांना रेशन फुकट, महिलांना गॅस फुकट, मुलींना उच्च शिक्षण फुकट, आजारी लोकांना पाच लाखांचा उपचार फुकट, शेतकऱ्यांना एक रुपयात पीक योजना, पीक विमा, शेतकऱ्यांना वीज बिल फुकट, लाडक्या बहिणींना आता पंधराशे ते एकवीसशे केले, वयस्कर माणसांना एस टी प्रवास फुकट, महिलांना एस टीचं अर्ध तिकीट, शेतकऱ्यांना पंतप्रधानांचे सहा आणि राज्याचे सहा, विद्यार्थ्यांना स्टायपंड, तालुक्यातल्या शेतकऱ्यांना एकशे अडीच अडसष्ट कोटी जळीत अनुदान फुकट, मागासवर्गीय गरीब शेतकऱ्यांना विहीर फुकट, मुख्यमंत्री सहायता निधी मागच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त चार कोटी दिलेला, मी साडेतीनशे कोटी रुपये दिला. साडे एक लाख लोकांचे जीव वाचवले, एक लाख शेतकऱ्यांना टेंभू म्हैसाळची पाणीपट्टी फुकट, जन्माला आलेल्या मुलीला लखपती दिदी. हे सगळं बघितल्यावर विरोधक म्हणतात हे काय चाललंय, सगळं फुकट, सगळं फुकट. अरे माझ्या गोरगरिबांना फुकट मिळू द्या की, तुमच्या बाच काय जात आहे. आणि आपलं राज्य देणार आहे, ताकदीचं आहे, पण आतापर्यंत देणारा माणूस बसला नव्हता, घेणारा बसला होता, घेणारा. आणि म्हणून बापूंना तुम्ही येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड मताधिक्याने विजय करणार का? सगळ्यांनी हात वर करून मला सांगा. एवढे लोक वीस तारखेपर्यंत तीन तीन चार चार मतं जरी गोळा केली तरी समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आता सांगोल्यात इतर कुणी नको, ऐरा गैरा नको, फक्त बापूच पाहिजे. आणि तुमची इच्छा महायुती सरकार आल्यावर मजबूतीने तुमची इच्छा पण एकनाथ शिंदे पूर्ण केल्याशिवाय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थानं या सांगोला तालुक्याची सेवा.